हातनूरमध्ये तरुणीचा विनयभंग, महेश लोखंडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. घरात घुसून कपडे फाडून केला अत्याचार. एकवीस वर्षीय तरुणीचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी महेश सुरेश लोखंडे यांच्या विरोधात तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. महेश याने पीडित मुलीचा गाऊन फाडून तिच्याशी लगट करत अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत माहिती अशी की संशयित महेश हा पीडित मुलीच्या शेजारी राहत असून गेल्या काही दिवसापासून मुलीला व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवून त्रास देत होता. तू माझ्यासोबत फिरायला येतेस का, तू मला आवडते, मी तुला आवडतो का, मला होय म्हणणार का अशी विचारणा करत होता. संबंधित तरुणीने स्पष्टपणे नकार दिला होता. त्यामुळे महेश हा चिडून होता. त्याने तुला दाखवतो कसा बदला घेतो बघ अशी धमकी देत होता. दरम्यान मंगळवारी सकाळी नऊ वाजता संबंधित तरुणीच्या घरात घुसला. त्यावेळी तरुणी घरात एकटीच होती. त्यावेळी महेश याने तू मला आवडतेस, मला नकार का दिला असे म्हणत त्या मुलीचा हात पिरघळत शिवीगाळी केली. तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. पीडित तरुणीचा गाऊन फाडला. यावेळी तरुणीने आरडाओरडा केल्यानंतर महेश पळून गेला. या प्रकरणी महेश याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनय गोडसे करीत आहेत. त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. अशा नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असे जनतेतून बोलले जात आहे.